महाराष्ट्र केसरी पहलवान सिकंदर शेख आपल्या सोबत आहेत आणि आयोजक मोरे पाटील सर पण आहेत. पहलवान, काय सांगाल? मला वाटते पहिल्यांदा तुम्ही नांदेडमध्ये कुस्तीसाठी आलात.
सर्वात आधी माझा नमस्कार सगळ्यांना. आज मी ह्यांनी बी इतक्या म्हणजे ह्या मराठवाड्या भागामध्ये पहिल्यांदाच एवढं मोठं मैदान झालेलं आहे आणि मीही नांदेडमध्ये ह्या मराठवाड्यामध्ये पहिल्यांदाच आलेलो आहे कुस्तीला. तर मला खूप छान वाटलं की आज पाटील साहेबांनी आपलं मैदानचं नियोजन बी खूप छान होतं आणि एकदम प्रेमळ माणसं सगळी, आपण पंच कमिटी म्हणा सगळेजण की इतकं प्रेम दिलं मला. आणि त्यातल्या त्यात मेन म्हणजे पाटील साहेब यांचे वडील मोतीराम पाटील हे मला खूप प्रेम दिलं. मला काय माहिती नव्हतं इकडलं, म्हणजे आमची ओळखही नव्हती. मेन म्हणजे ह्यांनी मला शब्द दिला की आपल्याला यावं लागेल कुस्तीला, म्हणून मी ह्यांच्या प्रेमासाठी इथं मैदानात पोचलेलो आहे.
नक्कीच. पाटील साहेब, काय सांगाल की देशातला स्टार पहलवान आहे, महाराष्ट्र केसरी झाल्यानंतर पहिल्यांदा तुमच्या भागामध्ये जिल्ह्यामध्ये आल्यात. मला वाटते मराठवाड्यामध्ये पहिल्यांदाच आले असेल आणि तुफान अशी गर्दी होती, न भूतो न भविष्यात अशी गर्दी होती. काय सांगाल, कशा पद्धतीने नियोजन केलं?
ही गोष्ट आज झालेली नाही, ही गोष्ट 2 वर्षापूर्वी माझ्या मनात आली की सिकंदर शेख हे आमच्या गावाला येतील. माझे बाबा दररोज सिकंदर शेखची कुस्ती बघायचे. हॉस्पिटलमध्ये किडनी ट्रान्सप्लांटचं ऑपरेशन झालं त्यावेळेस ते नेहमी नेहमी बघायचे. मला वाटायचं चला इथून आपण गेलो तर 100% आपण असंच पैलवानची कुस्ती घेतील आणि मला असं मनातून वाटायचं की सिकंदर शेख आमच्या गावाला येतील येतील आणि ते तसंच झालं. मी त्या दिवशी पैलवानला फोन केला आणि पैलवान मला हा हो नाही असं कधी काहीच म्हणलं नाही, मी तुमच्या मैदानाला यायलो एवढंच बोलणे, बाकी काय मी पण विश्वास करू शकलो नाही. मी दररोज फोन करायचो, मला व्हिडिओ पाठवा, मला व्हिडिओ पाठवा. तर मला तुम्ही पण सांगितलं आणि बऱ्याच जणांनी सांगितलं, पैलवानने एकदा शब्द दिला तर पैलवान येणार म्हणजे येणार. हे सिकंदर बद्दल मी एवढं ऐकलं, पण आज सध्या तेच खरोखर निघाले. काल आमच्या इथून बऱ्याच जणांनी काहीतरी फोनसुद्धा केले म्हणजे मैदान कॅन्सल झालं, तरी पण त्यांनी ते गोष्ट हे सगळ्या गोष्टी हे करून त्याची शहानिशा करून माझ्या मैदानाला हजेरी लावली आणि माझ्या सगळ्या सहकार्याची याची सर्वांचे आज कष्टाला फळ आलं. आणि सिकंदर शेखच्या कुस्तीमुळं माझं जे स्वप्न होतं, माझ्या वडिलाला नुसतं मोबाईलवर कुस्त्या नाही बघू द्यायचे, तर सिकंदर शेखला माझ्या गावी आणायचं, माझ्या कुस्ती त्याच्यासमोर कुस्ती लावायची, ते आज माझं पैलवानमुळं स्वप्न पूर्ण झालं.
नक्कीच, धन्यवाद.
Thank you.